आज आपण कोणकोणते वायरी वापरणार हे बघणार आहे. तर कसं काय भावांनो, आपला डेली ब्लॉग असतो वायरिंगचा. ती साईड असल्यामुळे का नाही ढिगा. आता या साईडवर तर मेन विषय सांगतो. काम चालू आहे आठव्या फ्लोअरवर, मटेरियल येऊन पडते ग्राउंड फ्लोअर. आता सात थर लावून घेतलो दहीहंडी सारखं. असं बघायला गेलं तर 15 थर लागलेलं. आणि विषय म्हणजे इथं काय लिफ्ट पण नाहीये. पहिला तर ज्या फ्लॅटमध्ये वायरिंग करणार होतो का नाही, तिथं पहिला मटेरियल आणून टाकलो सगळं. टेक्निशियन कोण बघत असेल तर नक्की कमेंट करा. एवढ्या वरती अनुसार वाईट हात दुखालत. तेवढ्यात परत आठवलं की साहित्याची पिशवी खाली राहिली आहे, खालनं जाऊन आणलो. आजचं कामासाठी सगळं साहित्य लागणार होतं की नाही, ते सगळं साहित्य सुट्ट सुट्ट करून घेतलो पहिला तर पिशवीतनं. आजच्या फ्लॅटसाठी एवढ्या वायर लागणार होत्या, त्या सुट्ट्या करून घ्यावा म्हटलं. आता लगेच 1 mm ची वायर लागणार होती, 1.5 mm, 2.5 mm, 4 mm, 6 mm. चला तर म्हणलं कामाला सुरुवात करूया. आता हाताखाली का नाही भावानो, आज एक पण भाऊ नव्हता. ह्या गोष्टीचं लय वाईट वाटालत. भाऊ नसले की काय होते माहितीये काय, हातोडी पकड तर सारखं नेहमी पडत. चला तर म्हटलं आजचं काम सगळं आवरून घेऊया.
Love is all we'll ever trust. Yeah, no, I
सगळं तर पहिला काम आवरून घेतलो 5:30-6 वाजेपर्यंत. त्याची पिशवी सगळी आवरून घेतलो आणि घरला जायला चालू केलो. तिने साहेब म्हणले की थांबा जरा, उद्याच डायग्राम आत्ताच घेऊन जावा. बाप्पाचा आगमन सोहळा एकदम जोरात चाललेला गावात.